नमस्कार. 8, 8:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. रात्रीचे 8:30 वाजले तरी मतदान केंद्रावर गर्दी पाहावयास मिळते. भोकरदन विधानसभा सर्वत्रच निवडणुकीची मतदारसंघात 334 मतदान केंद्रावर रेकॉर्ड ब्रेक मतदान. जाफराबाद तालुक्यातील अनेक मतदान केंद्रावर रात्री उशिरा का होईना मतदान सुरू आहे. मतदानाची टक्केवारी मतदान संपेपर्यंत 75%वर जाण्याची शक्यता आहे. भोकरदन विधानसभा मतदारसंघातील 32 उमेदवारांचे भविष्य मतपेटीत बंद होणार आहे. आज मतदारसंघात कमळ तुतारी सोशल मीडियावर सर्वत्र ठिकाणी होते चर्चा. रात्री उशिरा देखील मतदान केंद्रावर गर्दी पाहावयास मिळते. आमचे राष्ट्रीय एक्सप्रेसचे TV न्यूजचे रिपोर्टर गजानन उदावंत सकाळच्या 7 ते मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत ग्राउंड रिपोर्टिंग करत आहेत. राष्ट्रीय एक्सप्रेसच्या चाहत्यांना दररोज अपडेट मिळावं व काय चालू आहे मतदान केंद्रावर हे पाहण्यासाठी राष्ट्रीय एक्सप्रेस सकाळपासूनच आपल्या सेवेसाठी अपडेट आहे. राष्ट्रीय एक्सप्रेस चॅनलचे रिपोर्टर ग्राउंड रिपोर्टवरून रिपोर्टिंग देत आहे.
भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघामध्ये जाफराबाद शहरातील मतदान क्रमांक 241, 42 आणि 43 या तिन्ही मतदान केंद्रावर शेवटच्या टप्प्यामध्ये महिला मतदार आणि पुरुष मतदारांनी फार मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे आणि रात्री उशिरापर्यंत या तीन मतदार केंद्रावर मतदान चालणार आहे. आपण बघू शकता की मतदानासाठी प्रेक्षक म्हणजे मतदारांनी किती मोठी गर्दी केलेली आहे. मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जाफराबाद शहरामध्ये पहिल्यांदा मिळत आहे. ही लोकशाहीचा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदार साजरा करताना दिसत आहे. उत्स्फूर्तपणे सर्व मतदार आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्राकडे जात आहे.